shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी चौदा नोव्हेंबरला म्हणजेच उद्या गुरुवारी साजरी केली जाणार आहे. हा दिवस विष्णू आणि महादेवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर विष्णूंकडे येऊन त्यांना पुन्हा कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकराची भेट होते असं मानलं जातं. जो व्यक्ती वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू आणि शिवाची पूजा करतो त्याला स्वर्ग प्राप्त होण्यास मदत होते. शेवटी भगवान विष्णूंच्या निवासस्थानी स्थान मिळते. तसेच या दिवशी दान आणि धर्माचे दहा यज्ञांसारखे पुण्यफळ देखील मिळते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा शिवाला बेलपत्र आणि विष्णूला तुळशीपत्र अर्पण केले जाते. या वैकुंठ चतुर्दशीचा प्रारंभ चौदा नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. यावर्षी वैकुंठ चतुर्दशीला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झालेले आहे, कारण यावर्षी ही वैकुंठ चतुर्दशी तीन शुभ योगामध्ये साजरी केली जाणार आहे. या दिवशी सिद्धियोग, सर्वार्थ सिद्धियोग आणि रवियोग तयार होत आहे. आणि या योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला रात्री बारा वाजता हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील सर्व अंधार दूर होईल. एका रात्रीत आयुष्य बदलून सर्व संकट, अडचणी, गरिबी नष्ट होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय फक्त वर्षातून एकदाच करता येतो, ते म्हणजे वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी.
जर तुम्ही हा उपाय उद्या केला नाही तर वर्षभर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करता येणार नाही. हा उपाय कोणीही करू शकते, स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही हा उपाय केला तरीही चालेल. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी या असतातच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये छोट्या मोठ्या अडचणी असतातच आणि या अडचणी दूर होण्यासाठी आपण बऱ्याच वेळा भरपूर कष्ट आणि प्रयत्नसुद्धा करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरी जीवनातील अडचणी कमी होत नाही. आणि जर आपण विशेष तिथीवरती काही उपाय सेवा केल्या तर नक्कीच जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. जर शिक्षण घेणारी मुलं असेल, त्यांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, त्यांच्या मनासारख्या कोणत्याही गोष्टी घडत नसेल, मनासारखी नोकरी मिळत नसेल तर मुलांनी हा उपाय केला तरीही चालेल. तसेच एखाद्या व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतंही काम त्याच्या मनासारखं घडत नसेल, प्रत्येक कामात अपयश येत असेल, सतत पैशांच्या अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत संकट विघ्न येत असेल तर हा उपाय तुम्ही उद्या रात्री अवश्य करा. हा उपाय केल्याने सर्व अडचणी दूर होतील. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तसेच घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. हा उपाय तुम्हाला ठीक रात्री बारा वाजता करायचा आहे. उद्या गुरुवार आहे तर गुरुवारच्या रात्री बारा वाजता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रात्री बारा वाजल्यानंतर ना दुसरा दिवस म्हणजे शुक्रवार चालू होतो, तर बरोबर गुरुवारच्या रात्री बारा वाजता तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुमच्या देवघरामध्ये एक तर भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असायला हवी, तेही नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असायला हवी किंवा विठ्ठलाची मूर्ती किंवा फोटो असायला हवा, तेही नसेल तर shreeswamisamarth महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असायला हवी. तसेच हा उपाय करण्यासाठी आपल्याला शिवलिंगसुद्धा लागणार आहेत, म्हणून शिवलिंगसुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये अजूनही शिवलिंग नसेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी तुळशी तुळस जी असते तर त्या तुळशीतली माती तुम्हाला काढायची आहे आणि त्याचं एक छोटंसं शिवलिंग तुम्हाला हा उपाय करण्यासाठी बनवायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये शिवलिंग आणि सांगितल्याप्रमाणे बाळकृष्णांची मूर्ती किंवा भगवान विष्णूंचा फोटो मूर्ती असेल किंवा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती तुम्हाला समोर ठेवायची आहेत. यानंतर ना तुम्हाला हा उपाय करण्यासाठी तुळशीपत्र आणि बेलपत्र तुम्हाला लागणार आहेत. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहेत. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
सर्वप्रथम तुम्हाला तुळशीपत्र समोर घ्यायचे आहेत. तुमच्याकडे एक तुळशीपत्र असेल किंवा अकरा असेल किंवा एकशे आठ तुळशीपत्र असेल, जितकी तुळशीपत्र आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे एकशे आठ तुळशीपत्र असेल तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यातलं एक तुळशीपत्र हे तुम्हाला हातात घ्यायचं आहे आणि यानंतरनं हे तुळशीपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला भगवान महादेवांची एकशे आठ नामवली आहे तर ती तुम्हाला म्हणायची आहेत. एक तुळशीपत्र हातात घ्यायचं, एक तुम्हाला शिव नामवली जी आहे तर ते म्हणायचं आहे. जसं की ओम नमः शिवाय एक तुळशीपत्र अर्पण करायचं. यानंतरनं दुसरं तुळशीपत्र तुम्हाला हातात घ्यायचं आहे. ओम श्री रुद्राय नमः ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं. यानंतर तिसरं बेलपत्र तुम्हाला हातात घ्यायचं, ओम श्री कालाय नमः असं तुम्हाला म्हणत एकशे आठ तुळशीपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. जर तुमच्याकडे एक, अकरा, एकवीस असे तुळशीपत्र असेल तर ते सगळे तुम्हाला उजव्या हातात घ्यायचे आहेत. एकशे आठ नामवली ही तुम्हाला म्हणायची आहेत आणि एकाच वेळी तुम्हाला हे तुळशीपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. ही शिवनामवली जी आहे तर ती तुम्हाला यूट्यूबला किंवा गुगलवरती तुम्ही सर्च केली तर तिथे तुम्हाला भेटून जाईल. तिथून तुम्ही हे पठण जे आहे तर ते करू शकता. यानंतर तुम्हाला एकशे आठ बेलपत्र घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे एकशे आठ बेलपत्र असेल तर सांगितल्याप्रमाणे एक बेलपत्र हातात घ्यायचं. यानंतरनं ओम विष्णवे नमः असं म्हणत तुम्हाला ते बेलपत्र विष्णूंना अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरं बेलपत्र तुम्हाला हातात घ्यायचं आहे. ओम लक्ष्मीपतये नमः असं म्हणत दुसरं बेलपत्र अर्पण करायचं. यानंतरनं पुन्हा तिसरं बेलपत्र हातात घ्यायचं, ओम कृष्णाय नमः असं म्हणत एकशे आठ वेळा तुम्हाला ही नावे घ्यायची आहेत आणि एकशे आठ बेलपत्रे हे तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत. जर भगवान विष्णूंची मूर्ती फोटो तुमच्याकडे नसेल तर बाळकृष्णांना तुम्हाला ही पानं अर्पण करायची आहेत किंवा विठ्ठलाला अर्पण करायचे आहेत किंवा स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला ही पानं अर्पण करायची आहेत. जर तुमच्याकडे एक बेलपत्र असेल किंवा अकरा, एकवीस असे बेलपत्र असेल तर ती तुम्हाला सर्व हातात घ्यायचे आहेत. एकशे आठ नामवली तुम्हाला म्हणायचे आहेत आणि एकाच वेळी तुम्हाला ही बेलपत्र अर्पण करायचे आहेत. यानंतरनं दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहेत. घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. वर्षातून फक्त एकदाच आपण म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान महादेवांना तुळशीपत्र आणि भगवान विष्णूंना बेलपत्र आपण अर्पण करू शकतो.
इतर वेळी कधीही असं केलं जात नाही आणि हा उपाय, ही सेवा अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा आहे. ज्या पण घरामध्ये ही सेवा रात्री बारा वाजता केली जाते त्या घरातील सर्व दुःख, संकट, कष्ट, अडचणी, दरिद्री ही निघून जाते. घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते आणि मनातल्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. म्हणून तुम्ही सुद्धा उद्या हा एक उपाय अवश्य करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.